हा जो प्लॉट आहे हा कांद्याचा प्लॉट आहे, कांद्याचा तरू आहे. त्याला तरू टाकायच्या वेळेला आपण बीज प्रक्रिया करायसाठी ऑल इन वन यांना दिलं होतं. तर आता टाकून त्याची जी उगवण क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीने झालेली आहे. म्हणजे ते अशी झाली की तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट. ह्याच्या आधी आता ह्या 15-20 दिवसात पाऊस बी भरपूर झाला आहे, तरी जी मर लागत होती ती मर ह्या प्लॉटला लागलेली नाही आहे.
जरा दाखवता काय तरू किती दिवसाचा आहे?
हे तरू जे आता आहे ते 15 ते 3 आठवड्याचं तरू आहे. तुम्ही तरू हे बघू शकता. या सगळ्या सऱ्या जे त्या शेतकऱ्यांनी टाकलेल्या आहेत त्या पूर्ण तुम्हाला दिसतात. म्हणजे ह्याच्या आधी काय होत होतं यांचं की कुठं तर उठायचं, कुठं तरी नाही. आणि आपलं जे औषध आहे ऑल इन वन टॉनिक, ते टॉनिक त्यांनी त्यांना चोळून बीज प्रक्रिया करून त्याला टाकलेला आहे.
ते ऑल इन वन चोळल्यामुळं, म्हणजे प्रक्रिया केल्यामुळं बी चांगल्या पद्धतीने उगवलेलं आहे.
म्हणजे त्यांनी जे प्रक्रिया करून जे टाकलं त्यामुळे बीजची उगवण क्षमता चांगली झाली. म्हणजे आता हा 100% प्लॉट यांचा उठलेला आहे.
ठीक आहे.
आधी असा होत नव्हता.
ठीक आहे, ओके साहेब. बाकी या शेतकऱ्यांना काय सांगू शकताय?
बाकी शेतकऱ्यांना हेच सांगेन की तुम्ही कांदा असू दे किंवा कुठलंही ऑल पीक असू दे, त्या पिकासाठी तुम्ही जमिनीतून किंवा फवारणीतून आपलं ऑल इन वापरलं तर त्याचा रिझल्ट चांगला मिळेल आणि थोडं तुमच्या खर्चाची बाजू कमी होईल.
ठीक आहे साहेब.